नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. सध्या भरपूर भाज्या बाजारात येत आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या. तर त्याच भाज्यांबरोबर हा जो कॉर्न आहे, हल्ली आता तरी 12 महिने मिळत असला तरी सध्या खूप छान येतोय आणि खूप स्वस्त पण आहे. तर हा जे स्वीट कॉर्न आहे तर त्याचे दाणे मी काढून घेतले. आज आपण करतोय मुळा आणि मक्याचे pancake. तर हे स्वीट कॉर्नचे दाणे घेतले साधारण अर्धी पाऊण वाटी आणि हा मुळ्याचा पाला आहे, हा मी पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे. त्यानंतर मुळ्याच्या ज्या दांड्या आहेत तर त्या दांड्यांचा पण आपण वापर करणार आहे. याच्यातल्या कोवळ्या दांड्या घ्यायच्या आणि जाड दांड्या असतील तर त्या मी फेकून देणार आहे. तर ह्याचं काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते, पण त्याच्या आधी आपण मुळ्याच्या पॅनकेकची तयारी करूया. हा एक मुळा घेतलेला आहे मी, हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, थोडासा असा तासून घेतलेला आहे, फार मी सालं याची काढलेली नाही आहे आणि मुळा स्वच्छ आहे, त्याच्यामुळे मातीसाठी आपण विशेषतः सालं काढतो तर ती सालं न काढता हा मुळा मी वापरणार आहे. तर हा मुळा आता आपण चिरून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये आपण हा मुळा बारीक करणार आहे. छान मऊ असा मुळा बघून घ्यायचा, म्हणजे तो मिक्सरमध्ये छान बारीक होतो, खिसायची गरज पडत नाही. ओबडधोबड मुळा चिरून घेते. चिरलेला मुळा मिक्सरमध्ये घालते. याच्यामध्येच आपण कॉर्न घालणार आहे, अगदी थोडेसे कॉर्न मी तसेच ठेवते. त्यानंतर एवढा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तुम्हाला सोलून घ्यायचा असेल तर सोलून घ्या. मी सालं सकटच हे आलं याच्यात घालणार आहे. 4-5 हिरव्या मिरच्या घालणार आहे, तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार आणि मिरच्याच्या तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी जिरं घालतीये, हिंग घालणार आहे थोडासा, थोडीशी हळद, एक 10-12 मिरे घेतलेले, छान वास येतो त्याचा पॅनकेकला असा मस्त फ्लेवर येतो. दही घेतलेलं आहे 1 चमचा, अगदी थोडंसं पाणी घालून आता हे आपण बारीक करून घेऊ. एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, चवीसाठी घालणार आहे मी याच्यामध्ये. आता ह्या खिसून मी याच्यात घालतीये, बारीक खिसणीने खिसून घ्यायचं, तुम्ही मॅश करून घातलं तरी चालेल, फक्त लम्स राहायला नको. आता हे छान मस्त मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे आहे मक्याचं पीठ, हिवाळा आहे तर मक्याचं पीठ आपल्या खाण्यात यावं, मक्याचं पीठ खातात हिवाळ्यामध्ये. तर साधारण मी एक अर्धी ते पाऊण वाटी मक्याचं पीठ घातलंय. त्यानंतर तेवढीच कणिक घालणार आहे, 1 टेबलस्पून घेणार आहे डाळीचं पीठ म्हणजे बेसन. याच्यात घालूया चवीनुसार मीठ.
आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. थोडासा बारीक रवा पण मी घालणार आहे, साधारण अर्धी वाटी. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि मग जसं लागेल तसं पाणी याच्यामध्ये आपण ॲड करूया. याच्यामध्ये बटाटा घातल्यामुळे याला चव फार छान येते. याच्यामध्ये तुम्ही अजून पण बाकीच्या काही भाज्या ॲड करू शकता, कारण सध्या खूप भाज्या छान येत आहेत, जसं गाजर, ढब्बू मिरची वगैरे. आता जेवढं आवश्यक असेल तेवढं पाणी मी याच्यात घालते. मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून मिक्सर पण स्वच्छ करून घेते. आता हे बॅटर आहे ते आपण बाजूला ठेवूया. ह्याच्यामध्ये आपण इनो वगैरे काहीच वापरणार नाही आहे, तर त्याच्यामुळे जर शक्य झालं तर तास दीड तास आपल्याला हे बॅटर असंच फुलण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण करूया मुळ्याच्या पानांची चटणी. त्याच्यासाठी ह्या मुळ्याच्या काड्या पण मी घेतलेल्या आहेत आणि हा पाला बघा असा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे असं छान फुलून आलेला आहे. जरी ताजा असला तरी थोडा वेळ पाण्यात ठेवायचा, म्हणजे मग छान असा फुलून येतो. मुळ्याच्या चटणीसाठी थोडंसं तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता हे कच्चे शेंगादाणे आहेत, आपण हे छान परतून घेऊया. जर भाजलेले शेंगादाणे असतील किंवा दाण्याचं कूट असेल तर मग भाजायची गरज नाहीये, पण असं तेलामध्ये जेव्हा आपण खरपूस तळतो तर तेव्हा त्या चटणीची चव खूप छान येते. याच्यामध्येच घालतीये जिरं, थोडासा हिंग घालतीये. चटणीचा खमंगपणा अजून वाढवण्यासाठी हे मी 1 टेबलस्पून तीळ पण याच्यामध्ये घातले. याच्यामुळे बाइंडिंग पण छान येईल आणि चव पण मस्त खमंग येते अगदी. तीळ आणि शेंगादाणे छान आपले खमंग परतून झालेले. आता याच्यामध्ये घालूया हिरव्या मिरच्या. त्यानंतर हा जो मुळ्याचा पाला आहे तो धुवून ठेवलेला आहे तो पण घालतीये. मुळ्याच्या काड्या सुद्धा फार निबर काड्या नाही घ्यायच्या, मागच्या निबर काड्या मी काढून टाकलेले आणि या थोड्याशा कोवळ्या काड्या पण याच्यामध्ये परतून घेऊया. 3 ते 4 मिनिटं छान खमंग परतल्यावर गार करून आपण ह्याची चटणी करणार आहे. झाकण ठेवून एक वाफ आणूया, म्हणजे मग आपला मुळ्याचा पाला लवकर परतला जाईल. थोडासा उरलेला मुळा पण मी ह्याच्यात घातलाय, चव छान येते त्याची. एक छोटासा तुकडा होता मुळ्याचा, तर तो मी तुकडे करून याच्याबरोबर परतून घेते.
एक 15-20 मिनिटं झालेली आहेत. तुमच्याकडे वेळ असाल तर तुम्ही अशी जसं म्हटलं तसं एक तास दीड ताससुद्धा ठेवायला हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया कोथिंबीर, तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर जे आपण थोडेसे कॉर्न ठेवले होते ते पण मी घालतीये. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मला हे थोडंसं दाट वाटतंय, अगदी थोडंसं पाणी मी याच्यात घालते. pancake आहेत, आपलं धिरड्याचं पीठ नाही आहे किंवा डोशाचं पीठ नाही आहे. डोशाचं वगैरे पीठ आपण याच्यापेक्षा पातळ करतो किंवा धिरड्याचं सुद्धा, पण हे pancake असल्यामुळे हे थोडंसं दाटच ठेवायचं. अगदी थोडंसं पाणी घालते. चटणीचं मिश्रण आपलं गार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये घालूया थोडंसं मीठ, थोडीशी साखर, थोडासा लिंबाचा रस. त्यानंतर घालणार आहे ह्याच्यामध्ये या कोथिंबिरीच्या काड्या, त्याच्याने खूप छान फ्लेवर येतो. कोथिंबिरीच्या काड्या जरा बारीक चिरून घ्यायच्या आणि मग चटणीमध्ये घालायच्या. कुठल्याही चटणीमध्ये ह्या जर आपण कोथिंबिरीच्या काड्या वापरल्या तर त्या चटणीची चव खूप वाढते, मस्त लागते अगदी. याच्याऐवजी तुम्ही कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. चटणी बारीक करून घेते. चटणी आपली तयार आहे. खूप छान असा हिरवीगार मस्त चटणी झालेली आहे. आता याला एक मस्त फोडणी देऊया आणि मग आपण pancake करूया. मुळ्याची पानं बरेच जण टाकून देतात, पण इतकी मस्त आणि सुरेख झाली आहे चटणी ही. तुम्ही एकदा नक्की करून बघा, आत्तापर्यंत केली नसेल तर. मुळ्याची पानं पण वाया जाणार नाही आणि त्याच्यामधले व्हिटॅमिन्स पण वाया जाणार नाही. तर आता याला फोडणी देऊन आपण pancake कसे करायचे ते बघूया. थोडीशी जिरं, अगदी थोडीशी मोहरी आणि त्याच्यानंतर हा थोडासा कढीपाला आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मस्त फोडणी झालेली आहे. आता ही घालूया चटणीवर. आता याच पॅनमध्ये मी छोटे छोटे pancake करणार आहे. तुम्ही मोठ्या pancake वापरला किंवा मोठा निर्लेपचा तवा वापरला तरी चालेल. शक्यतो नॉनस्टिक घेऊया. थोडं कडेने तेल सोडते. झाकण ठेवूया. एक 2-3 मिनिटं बारीक गॅसवर ठेवायचं आणि त्याच्यानंतर हे असं उलटून घ्यायचं. मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. अगदी छान खरपूस वास येतोय आणि रंग पण बघा किती सुरेख आलेला आहे. खालून पण झालेला आहे. एक pancake व्हायला कमीत कमी 3 ते 4 मिनिटं लागतात. आता हा pancake आपण उलटून घेऊया.
बिडाच्या तव्यावर पण एक pancake घातलेलं आहे. थोडंसं जाडसर घालायचं, झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिटं असंच बारीक गॅसवर होऊ द्यायचं, म्हणजे मग pancake लवकर उलटलं जातं. आणि ह्या लोखंडी तव्यावर सुद्धा छान निघतं. थोडंसं अलगद कडेकडेनी सोडवून घ्यायचं. मस्त उलटलं गेलंय, अगदी छान खमंग झालेलं आहे. थोडंसं असं दाबून भाजायचं. चवीला खूप हे मस्त होतात. फक्त थोडासा पेशन्स ठेवावा लागतो. नीट 3 ते 4 मिनिटं बारीक गॅसवर होऊ द्यायचं आणि मग उलटायचं, म्हणजे हे pancake तुटत नाही. आणि आपण नेहमी मुळ्याचे पराठे वगैरे करतो, पण असे pancake नक्की करून बघा. कॉर्नचा आणि मुळ्याचा मस्त अशी छान चव आलेली आहे पॅनकेकना. आणि मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.